नमस्कार, मी आहे मेघा. स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सध्या प्रेग्नन्सीविषयी थोडीशी व्हिडिओ मी अपलोड करते, तर त्यातला त्यामध्ये बेबी इसेन्शियल आणि मॉमीज इसेन्शियल हा व्हिडिओ चालू आहे. तर पहिल्या पार्टमध्ये मी बेबी इसेन्शियल शेअर केलेलं आहे आणि आता दुसरा पार्ट चालू आहे, तर यामध्ये मी मॉमीज इसेन्शियल शेअर करते. तर सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाचं आहे ते म्हणजे आत्तापर्यंतचे सगळे सोनोग्राफी रिपोर्ट आणि डॉक्टरांच्या आत्तापर्यंतचे चेकअप केलेले सगळे जी डॉक्युमेंट्स आहेत त्याची फाईल. त्या फाईल सगळ्यात इम्पॉर्टंट आहेत, तर त्या फर्स्ट आयटम असणारे बॅगमध्ये, हॉस्पिटल बॅगमध्ये माझ्या. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा आयटम म्हणजे डिलिव्हरी झाल्यानंतर ब्लिडिंग खूप जास्त होतं. मला जसं माहिती आहे तसं दोन तीन वीकपर्यंत तरी. तर बॅगमध्ये डिस्पोजेबल पॅन्टी असणं खूप महत्त्वाचं आहे. हा सगळ्यात महत्त्वाचा आयटम आहे. तुम्ही जेव्हा बेडमध्ये असता, ज्यावेळेस डिलिव्हरी होते त्यानंतर कोणतीही होऊ दे, सी सेक्शन असू दे किंवा नॉर्मल असू दे, पण बेडवरून सारखं उठणं वगैरे होत नाही, तर ह्या डिस्पोजेबल पॅन्टी पाहिजेत. ह्या सगळ्यात महत्त्वाचा आयटम आहे हा लिस्टमधला. नंतर सेकंड आपल्याला जे महत्त्वाचं आहे ते म्हणजे हे डिस्पोजेबल ब्रेस्ट पॅड्स. ह्या पण खूप महत्त्वाचे आहेत, लिकेजपासून थोडंसं प्रोटेक्शन होण्यासाठी, म्हणजे आपले कपडे वगैरे जास्त खराब होऊ नयेत म्हणून. आता त्यानंतर महत्त्वाचं असं आहे या बेबी वाईप्सच्या पॅम्पर्सच्या आहेत, ज्या मी बेबीच्या पण बॅगमध्ये ठेवलेल्या आहेत आणि माझ्या बॅगमध्ये पण एक आहे. माहीत नाही हॉस्पिटलमध्ये किती दिवस लागतात, तीन दिवस साधारण मी ऐकले तसं नॉर्मल डिलिव्हरीसाठी आणि पाच दिवस सिझर झालं तर तर तेव्हा आंघोळ वगैरे करायला परमिशन आहे नाही आहे माहीत नाही आहे, कंडिशन कशी होणार आहे पुढं त्यासाठी. त्यानंतर हे सॉक्स, हा तीनचा जोड आहे पण मी यातला एकच घेऊन जाणार आहे. उलनचे सॉक्स आहेत, भरपूर मोठे आहेत आणि सध्या थंडीचा महिना चालू आहे आणि त्यात मला थंडी खूप जास्त वाजते, तर त्यासाठी हे आहेत सॉक्स. याची लेंथ दाखवते मी, भरपूर मोठे सॉक्स आहेत हे. यानंतर आहे चप्पल, स्लीपर, हे आहेत स्लीपर. तर माझ्यासोबत आणखी महत्त्वाचं जे थंडीच्या महिन्यामध्ये माझं प्रोटेक्शन करणार आहे हे आहे स्वेटर. स्टोल तर मी ठेवलेलंच आहे, पण स्टोलसोबतच हे स्कार्फ आहे, वुलनचे स्कार्फ आहेत हे.
मऊ आहेत, सॉफ्ट आहेत, मूळ म्हणजे गरम ठेवतील. त्यानंतर माझ्यासाठी शॉल, छोटंसं नॅपकिन, टॉवेल लागला तर. तिथं कॉटनचे गाऊन तर देतातच तिथे गेल्यानंतर घालायला, जोपर्यंत ऑपरेट होत नाही तोपर्यंत. पण घरून जाताना आणि परत घरी येताना आपल्याला गाऊन लागणार आहेत. तर मी माझे तीन कुर्ती घेऊन चाललेले. एक हीच जी मी घातलेली आहे ती, आणि या दोन कुर्ती ज्या मी एका व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहेत, maternity कुर्ती आहेत ह्या. आणि एक छोटंसं पाऊच असणार आहे, ते मी अजून रेडी नाही आहे केलेलं. त्याच्यामध्ये कोंब कंगवा असणार आहे, छोटंसं कोलगेट, छोटंसं तेलाचं डब्बा, त्याच्यानंतर लिप बाम, एक मॉइश्चरायझर, बस एवढं पाच गोष्टी असतील त्याच्यामध्ये. आणि आणखी इलेक्ट्रॉनिक्सच्या वस्तू असतील त्या मी अजून पॅक नाही आहेत केलेल्या, मी जाताना ते घेऊन जाईन. चार्जर, हेडफोन या दोन गोष्टी तरी मला लागतील. तर I think mom is essential एवढंच असेल लिस्टमध्ये, माझ्या तरी लिस्टमध्ये एवढंच आहे. पण जर तुम्ही मला काही गोष्टी सजेस्ट करत असाल तर त्या कमेंटमध्ये नक्की सांगा, मी त्या पण गोष्टी घेऊन जाईन सोबत. तर हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर ज्या प्रेग्नंट लेडीज आहेत त्यांच्यापर्यंत शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा. तर भेटूयात आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.